कारण दोन हजार एकोणीसमध्ये जे प्रमाणे उद्धवजींनी जनादेशाचा अपमान केला की भारतीय जनता पार्टी शिवसेनेला जनादेश मिळाला होता, त्यामुळे लोकांमध्ये चीड होतीच. आतापर्यंतच्या इतिहासामधलं पहिलं उदाहरण आहे की सत्तेमध्ये असताना सत्तेला लात मारून बाहेर पडणे. प्रामाणिकतेने सांगतो, मध्यस्थी वगैरे मी एवढा मोठा नेता नाहीच आहे, मी एक कार्यकर्ता आहे. शिंदे साहेबांना मी समजवण्यासाठी वगैरे गेलो, असं जे काही प्रिडिक्शन त्यावेळेस चॅनलवर काही एक दोन दिवस केलं असेल, मला वाटतं ते अयोग्य आहे. एकतर मी डॉक्टर पण आहे, आयुर्वेदमध्ये झालेलं, त्यामुळे पाण्याचं महत्त्व तेव्हापासून ज्ञात आहे.
बरोबर.
सहा सातच्या एक कळमखेड एका गावामध्ये शंभर ऐंशी शंभरच्या जवळपास किडनी फेल्युअरचे सी आर एफचे पेशंट सापडले.
बरोबर. हं.
त्या चार पाच वर्षामध्ये जवळपास पाचशे मृत्यू झाले सी आर एफमुळे.
बापरे!
Eighty six R O plant, म्हणजे आतापर्यंत महाराष्ट्रात कुठं आर ओ प्लांटचं नाव नव्हतं, तर आर ओ प्लांट बसवले आम्ही. आणि लढण्याची धमक असली तर तुम्ही विरोधात असा की सत्तेत असा. शेवटी आत्मदानाची नोटीस दिली, त्यानंतर ते झालं. आज मतदारसंघ माझा असा आहे की hundred percent surface drinking water filter water असणारा महाराष्ट्रातला ग्रामीण मतदारसंघ. विदेशातून काहीतरी आपण शिकण्यासारखं आहे की आज तिथं पिण्याचं पाण्याला सगळ्यात टॉप प्रायोरिटी असते, टॉप प्रायोरिटीमध्ये पिण्याचं पाणी.
हे जे तुम्ही प्लॅन्ट उभा केले, हे विरोधात असताना बनवले?
आता पाचशे डेट झाल्यावर तुम्ही मला पाणी नाही देणार, माझ्या लोकांना मरू देणार आहे. वडिलांचं एकच होतं, शेती दोन एकरच होती, पण ती विकून टाकू पण शिका.
बरं. शिका.
पण तू माझा लहानपणापासून पिंड हा समाजकारणाचा होता, खूप लोकांसाठी करावं अशी तळमळ राहायची. पॉलिटिक्स आणि पॉलिटिशियन्स आणि पॉलिटिक्स याच्या इतकं चांगलं क्षेत्र कोणतंच नाही. डॅम शुअर होतं की मी तिकीट आणणार आणि तिकीट मलाच मिळणार. पंधरा दिवसात सुप्रीम कोर्टामध्ये रिइन्स्टेट करून घेतलं ओबीसीचं आरक्षण पंधरा दिवसामध्ये.
बरं.
तर जाती जातीमध्ये आणि समोसामध्ये भांडण लावणे हे काही योग्य नाही आहे महाराष्ट्रासाठी. की मराठा आरक्षण मी देणारच, पण ओबीसीला धक्का लागू देणार नाही.
बरोबर.
हीच भूमिका सगळ्या पक्षांची आहे. एकही पक्षांना जाहीर करावं की आम्ही या भूमिकेच्या विरोधात आहे. पहिल्यात की त्यांनी आरक्षण दिलं, जे टिकवलं, हायकोर्टापर्यंत टिकवलं आम्ही आरक्षण सत्ता असताना आमची. हायकोर्टातही आमचं व्यवस्थित झालं, मग सुप्रीम कोर्टात गेलं आणि सरकार उद्धवजींचं आलं, त्यांनी लक्षच दिलं नाही, आरक्षण घालून बसले.
बरोबर.
बालिश बहु बायकात बडबडला. आणि असं नाही आहे की शेतकऱ्यांना समजत नाही आहे, शेतकऱ्यांना सगळ्या समजतं, परंतु शेतकरी नेत्यांमध्ये काही राजकारण्यांमध्ये खरं बोलण्याची ताकद नाही आहे.